आणि एका हिरोईन बद्दल बोलत होत्या. हिरोईन म्हणून हसले का ते 420 आहे म्हणून हसले? हा, आपल्या ज्या खासदार आहे, ज्याला आपण निवडून दिलं, त्या कोण आहे? कारण त्यांनी पालघर जिल्ह्यातले एक जातीचा दाखला काढला आणि त्या दाखल्याची विरोधात छाननी झाली. छाननीची जेव्हा सुरुवात झाली, त्या छाननीत असं निघाला की तो दाखला रद्द झाला. त्यानंतर मुंबई मॅजेस्टिक कोर्टात तो 420चा खटला त्यांच्यावर सुरू आहे. तो खटला सुरू असतानाच खासदार आणि त्यांचे बाप महोदय यांनी दुसरा अर्ज केला आणि त्यांनी रहिवासी दाखवलं स्वतःला चेंबूरचं. या चेंबूरचा खोटा दाखला काढला, तोही शासनाला कोर्टासमोर चॅलेंज आहे. ते पहिली केस सुरूच आहे, त्यासोबत दुसरी केस सुरू झालेली आहे. आता या खासदार कुठे राहणार आहे? वा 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 वा, काय अमरावतीचे हुशार लोक आहे, सुज्ञ आहे. जेलमध्ये राहणार आहे की नाही? मग जेलवाल्या खासदारला मतदान करायचं आहे काय? मग त्याला कुठं पाठवायचं आहे? हे जे 420 सर्टिफिकेट घेऊन फिरणार लोक आहेत, यांना जेलात पाठवायचं आहे. आता दुसरा उमेदवार बाबा आमच्या जिल्ह्यात आहे, कसा बसा आमदार झाला. आता आमदाराला स्वप्न कायचे पडले? खासदार. आणि बॅग कोणाची उचलते? समजदार आहे बा तुम्ही. म्हणजे आता बॅग उचलणारा खासदार द्यायचा काय? अरे बॅग उचलणारा खासदार द्यायचा आहे काय? आपल्याला स्वाभिमानी, निष्ठावान, निष्ठेनं जनतेसाठी काम करणारा खासदार द्यायचा आहे. ही भूमिका समजा. सातत्यानं बाळासाहेब तुमच्या मनात हे सातत्यानं सांगत आलेलं आहे. कुठंतरी हा तरुण, हा एवढा मोठा जनसमुदाय जो सातत्यानं बाळासाहेब आंबेडकरवर, आंबेडकर घराण्यावर श्रद्धा ठेवतो, त्याला कुठंतरी या मतांच्या रूपात आलं पाहिजे.